उन्हाची खाई उसळली होती. वारा अजिबात थांबला होता. आकाश ढगाळून येऊन सारखं गदमत होत होतं. बसल्या जागी अंग घामाने भिजत होतं. सावलीला म्हणून खोपीत बसलं तरी बाहेरच्या झळा आत येत होत्या. उष्माच भयंकर वाढला होता. खोपीत निवांत पडलेला तात्या देसायाला अशा या उन्हानं गदमदत होतं. एखाद्या भट्टीगत अंग आतल्या आत शिजत होतं. पडल्या जागी चैन पडेना तसं तात्या उठून बसला. अंगातली पैरण काढून त्यानं घाम पुसला आणि उघड्या अंगावर वारा घेत तो बसून राहिला. लुकलुक हलणाऱ्या मानेनं पाठीची कमान करून तो दोन्ही पायांवर बसून वारा घेत राहिला. पण कायली काय कमी होत नव्हती. सारी भूमीच खेंडागत धगधगत होती. गार सावलीला बसूनही अंग शिजत होतं. हवेत एक तऱ्हेचा विचित्रच उकाडा होता. वाराच बंद झाला होता. पेवात कोंडलेल्या धान्यागत माणसाची अवस्था झाली होती. पैरण हातात घेऊन तात्या एकसारखा हात हलवत होता. थरथरत्या हातांनी वारा घेऊन घेऊन तात्यांचे हात भरून आले. हात दमले आणि काही इलाज चालेना झाला तसा तात्या आपल्या हातांनी दोन्ही पंजे भुईला रेटून गुमान बसून राहिला. बाहेर उन्हाकडे डोळे उघडून बघवत नव्हतं. बुबुळं बाहेर पडत होती. तात्या आपली मान गुडघ्यात घालून पायांच्या तळव्याकडे बघत बसून राहिला. बसल्या बसल्या अंग घामानं चिकचिकून गेलं. तसं तात्यांनी पैरणीचाच पिळा केला आणि अंगाला तिडा देऊन तो पाठ पुसू लागला. अंग कितीही पुसलं तरी घाम काही हटत नव्हता. मारुतीगत अंग सारखं पाझरतच होतं. कुठं तरी घालून घ्यावंसं वाटू लागलं. एखाद्या डोहात जाऊन उडी घ्यावीशी वाटू लागली. कायलीच सहन होईना झाली. बसल्या जागेसनंच हात लांब करून तात्यानं गेळ्यातलं थंड पाणी मडक्यात घेतलं आणि गटागटा पाणी पिऊन झाल्यावर बसल्या जागी तो धापा टाकू लागला. लुकलुक हलणारी मान सावरत आणि पिपरणीच्या पानागत थरथरणाऱ्या पंज्याची बोटं आधारासाठी जमिनीला टेकवून तो बसून राहिला. ऊन खाली होण्याची तो वाट बघू लागला. अशा या उन्हाच्या कारात एक गडी डगर चढून वर आला आणि तात्या बसला होता त्या खोपीकडे येऊ लागला. उन्हानं टाळकं तडकू नये म्हणून त्यानं चार पदरी धोतराचा एक फडाणा डोईवर पांघरला होता. त्याच्या चालीबरोबर तो लपाक लपाक हलत होता. त्या आवाजानं तात्यानं खाली घातलेली मान वर उचलून विचारलं, कोण आहे रं?
जवळच बूट टेकवून त्यानं सांगितलं, म्या माळ्याचा सखुबा हाय जे. ऊन लय तावाय लागलंय तात्या. असं म्हणून तो पाय पसरून सप्पई बसला आणि धोतरानं घाम पुसत म्हणाला, थंड पाणी बिणी हाय का प्यायला? तो हाय बघ गेळ्यात. कुठं गेलतास इकडं अशा रखरखीत उन्हात? आधी दोन मडकी गार पाणी पिऊन तोंड पुसून सखुबा म्हणाला, गेलतो कबनूरला. आधीमधीच तिकडं का? सकाळी म्हारा आला होता. तात्या दचकून म्हणाला, का र? कोण गेलं? सासरा गेला की तात्या. ती कशानं र? काय पडला होता होय? दुखणं नाही, फिकणं नाही, काय नाही बघा. अकस्मात बिचाऱ्याला मरण आलं. विरुद्ध दिशेला तोंड करून बसलेला तात्या सावकाश अंगाभोवती वळवून बसला आणि सखुबाच्या तोंडाकडे बघत म्हणाला, असा अवचित कसा गेला गा? आता कसा? असं एकदा स्वतःशीच म्हणून सखुबा सांगू लागला. सासू भाकरी घेऊन रानात गेले. सासरा भाकरी खाय म्हणून हिरीत जाऊन हातपाय धुवून आला. पायऱ्या चढून खोपीपतूर कसा बसा आला. ते भुईला कलंडला. कलंडला ते गप्पा गारच झाला. सासू अजून भाकरीचं गठ्ठळ सोडत होती तोवर सारा खेळ आटपला. असं का म्हणून सासू जवळ जाऊन बघती तर काय, बोलणं नाही, चालणं नाही, सगळं जिथल्या तिथं थंड. काय कळलंच नाही. मला अमुक होतंय असं सांगायला त्याचं तोंडच उघडलं नाही. काळच आला अवचित बघा. त्याला त्यो तरी काय करणार बघा. थंड बसलेल्या तात्याच्या मनात चलबिचल सुरू झाली. भांबावलेल्या मनानं तात्या दोन्ही हात हलवून म्हणाला, सखुबा खुळे, हे सारं खरं आहे ना व? माणसाचा भरवसाच राहिला नाही. माणूस आता हाय तर मागणं नाही अशातली गत झाली या. काय ऐकायचं आणि काय नाही. असं म्हणून तात्यानं मुकाट्यानं बसून राहिला. आपली लुकलुक हलणारी मान गुडघ्यात घालून खालच्या भुईकडे नजर लावून बसला. तात्या थंड बसून राहिला. तरी तळ ढवळला होता. भांड्यात पाणी घेऊन त्यानं नळीनं फुंकावं तसे उमाळे वर येत होते. पावसाचं वाऱ्याचं काय म्हणून रानात जात असशिला? थंड घरात पडायचं सोडून इनाकारणी दुसऱ्याच्या जीवाला घोर लावायचा. तात्या मुका होऊन बसून राहिला. तसा सखुबा धोतराचा फडाणा पुन्हा डोक्यावर घेऊन म्हणाला, बरं उठतो आता. काय ढगबी जमल्यात, वाऱ्याच्या आधी घर गाठतो. न बोलताच तात्यानं मान हलवली आणि लपाक लपाक असं डोईवरच्या फडाण्याचा आवाज करीत सखुबा डगर उतरून गावच्या वाटेला लागला. सखुबा लांब जाऊन दिसेनासा झाला आणि एकाएकी वाऱ्याची झुळूक अंगावर आली.
आडवं तिडवं पळत सुटलेलं वारं खोपीत शिरून अंगाभोवतीनं फिरू लागलं. खोपीचा कूड वाजू लागला. खोप गदागदा हलू लागली. डोईवरचं छप्पर अंतराळी झालं. छप्पर उडून जातंय का काय म्हणून तात्यानं वर बघितलं तर पाखाडात खोवलेली कुऱ्हाड निसटायच्या बेताला आली होती. तिला काढायला म्हणून तात्या गडबडीनं उठून उभा राहिला तर वारं काय सुचू देईना झालं. शिडात वारं घुसावं तसा पंचाचा सोगा तात्याच्या दोन्ही तंगड्यांच्या मागं पळू लागला. पुढं पाऊल टाकू देईना. वारं वाट अडवून उभं राहिलं. वर हात करून पाखाडातली कुऱ्हाड काढायला जमेना झाली. नीट दिसेनाही झालं. बाहेरची माती डोळ्यात शिरू लागली. अंग भेलकांडू लागलं. एका हातानं कुडाचा आधार घेऊन तात्यानं ती कुऱ्हाड कशीतरी काढून घेतली आणि उडणारी माती डोळ्यात जाऊ नये म्हणून डोळे झाकून तो बसून राहिला. वेताळागत सुटलेलं वारं कानात घुमू लागलं. डोळे उघडायचीही सोय राहिली नाही. चक्रीवारं अंगाभोवती घुमत घुमत निघून गेलं आणि ढगांची झुंबरं हलू लागली. पांढरे ढग काळे होऊ लागले. लहान लहान ढगांचे तुकडे एकमेकात मिसळून आकाश भरून आलं. ऊन दिसेनासं झालं. होऊन होरपळणारी रानं सावलीखाली आली. आणि एकाएकी गडगडाट सुरू झाला. खाली मान घालून बसलेला तात्या गुडघ्यावर हाताचा रेटा देऊन उभा राहिला. पडदा असलेल्या डोळ्यांनी वर आकाशाकडे बघू लागला. धुकं पडावं तसं सारं अंधारून आलं होतं. ढग गर्जना करीत होते. मावळतीकडे लाल धुळीचे लोट चाल करून येत होते. गावच्या गावं आगीत भस्मसात झाल्यागत लाल धूळ गगनाला जाऊन भिडली होती. सैरावैरा धावणारं हे वाऱ्याचं घोडदळ वेगाने जवळ येत होतं. बघता बघता वीज चमकू लागली आणि पाण्यानं भरलेले काळे ढग जवळ येऊ लागले. तात्यानं पाठ फिरवली. रानात कामं चाललेली होती तिकडे हात वर करून हळी दिली. गार वाऱ्याच्या झुळका अंगावर येऊ लागल्या तशी तात्यानं खोपीत येऊन मगाशी काढून ठेवलेली पैरण अंगात घातली. घोंगड्यावर पडलेला रुमाल डोक्याला बांधला. कान गच्च झाकून घेतले आणि पैरणीच्या गुंड्या लावून तात्या पोराची आणि गडीमाणसाची वाट बघू लागला. जोराचा वारा सुटून गार झुळका अंगाला झोंबू लागल्या. पालापाचोळा उडू लागला. हा हा म्हणता वादळी वारं वाजत आलं आणि समोर धाबेवर उभं असलेलं चिंचेचं जुनं झाड एकसारखं करकरू लागलं. झाडावर असलेल्या वाघाट्याचा वेल वाऱ्यानं झेप घेऊ लागला. पिकलेली वाघाट्याची फळं देठ तुटून खाली पडू लागली.
समोर दिसणारं गाव धुळीनं वेडगटून गेलं. तात्या गावाकडे टक लावून बघत राहिला. पण वादळात सापडलेली घरं दिसेनाशी झाली. वाऱ्यानं गावदरीची झाडं झोकांड्या घालू लागली. घिरड्या घालणारे पक्षी हेलकावे खाऊ लागले आणि पावसाचे टपोरे थेंब अंतरा अंतरावर पडू लागले. तात्याला एकाएकी हलकं वाटू लागलं. पाऊस पडून जमिनीचा वापसा यावा तशी मनाची स्थिती झाली. न पेरलेलंही उगवून यावं तसे नको नको ते विचार मनात येऊ लागले. कानात चिंचेचं झाड करकरू लागलं. खोपीत एकटाच बसलेला तात्या हवालदिल होऊन सोबतीची वाट पाहू लागला. रानातली गडी माणसं धावत खोपीत आली. पोराला बघून तात्याला जरा आधार वाटला. तोंडावर पडलेले पावसाचे शिंतोडे पुसत शिवराम खोपीच्या तोंडाला उभा होता. तात्या त्याच्या तोंडाकडे टक लावून बघायला लागला. एवढ्यात वीज चमकून लख्खन प्रकाश शिवरामच्या तोंडावर पसरला. शिवराम बाळा, तेवढं येदान तर टाक अंगणात. तुम्ही कशाला निघालाय बाहेर? पायाळू माणसानं इजा कडकडताना बाहेर कशाला पडावं? तात्यानं थरथरत्या हातानं जवळ पडलेली कुऱ्हाड उचलून बाहेर अंगणात टाकली आणि तोंडालाच उभ्या असलेल्या आपल्या पोराकडे बघून तात्या म्हणाला, गावाकडनं दैना उडाली जणू. वाराच मुलखाचा सुटलाय. शिवराम समोर वादळात सापडलेल्या गावाकडे बघत म्हणाला, अरारारा, काय वारा म्हणायचा का काय तो? सगळं थक्क होऊन समोर बघत राहिले. वादळानं हैदोस उडवला होता. गावदरीची बडमी कलंडत होत्या. कलंडलेल्या बडमीतून पेंढ्या बाहेर पडत होत्या. बांधाबांधानं पळत होत्या. पालापाचोळा घारीगत वर जात होता. डेरेदार झाडं वाऱ्यानं ओणवी होऊन भुईला नाक घासत होती. झालं की वय आता, नाक भुईला घासाय लागलं. कवाबी पुटकून जायचं आता. तुला काय होती मरायला धाड? असं हसण्यावारी नेऊ नका. लांब काशी रामेश्वर राहू द्या, पर शिंगणापूरचा महादेव आणि गोकर्ण तर तेवढं करू. जीवमान हाय तवर तेवढं सोमवार उजवून टाकू. आता का पुढं ढकलायचं? विजा जास्तच लखलखू लागल्या तसं तोंडाला उभे राहिलेले गडी माणसं सरून खाली बसले. बसल्या जागेसनं जीव मुठीत धरून बाहेर बघू लागले. एवढ्यात डोळे दिपवून टाकणारा लख्खन प्रकाश पडला. जमीन हादरून गेली आणि कडाडा असा विलक्षण विजेचा कडकडाट साऱ्या आसमंतात दुमदुमून गेला. कान बधीर होऊन गेले. साऱ्या अंगालाच हिसका बसल्यागत झाला.
कुठंतरी ईज पडली गड्या. असं म्हणून घाबऱ्या घाबऱ्या डाव्या हाताच्या बोटांनी उजव्या हाताची करंगळी चापचून बघितली. बोटात अंगठी नाही हे बघून त्याला हपकाच बसला. बसल्या जागी तो भुई चापचू लागला. जवळ बसलेला शिवराम म्हणाला, काय बघाय लागलाय? करंगळी चापचून तात्या बोलला, बोटातली अंगठी पडली जणू रं. अंगठी नाहीशी झाली हे कळताच सगळेच गडी कावरेबावरे झाले. घाबरे होऊन बघू लागले. बसलेली जागा हातात चापचून एकानं विचारलं, किती तोळ्याची होती? शिवराम हसून म्हणाला, किती तोळ्याची कुठली, तांब्याची होती. सगळेच हसायला लागले. तसा तात्याही कसनुसा हसून म्हणाला, पायाळू म्हणूनशान म्हातारीनं मुद्दाम घालाय लावली होती हातात. आता ईज कडकडताना तिची आठवण झाली. कुठं सकाळी इसरली का कुठं पडली काय कळना. दुसऱ्या एकानं विचारलं, पायाळू माणसाला इजेचं भ्या मोठं असतंय बरं का. तात्या काहीच बोलायला तोंड उघडणार एवढ्यात समोरच वीज नागागत सळसळली. काळ्या पाटीवर पेन्सिलनं रेघ ओढावी तशी वीज समोर लखलखून गेली आणि वारा पुन्हा एकदा जोरानं वाहू लागला. पाऊस वाजत आला आणि मातीचा खरपूस वास दरवळून गेला. चिंचेचं झाड अंगात नालसाब आल्यागत करू लागलं. खोपीत शिरलेल्या वाऱ्यानं छप्पर उचललं. ढग मोठ्यानं गडगडू लागलं. कुडासकट खोप उडवून जायची भीती वाटू लागली. अंगानं मुटकुळं करून बसलेला तात्या पोराला म्हणाला, म्हातारी एकटीच घरात हाय काय? जोरानं सुटलेल्या वाऱ्यानं चिंच होलपडली जाऊ लागली. झाडावरचा वाघाट्याचा वेल झेप घेऊन बाहेर आला. वाऱ्यानं उचकटून निघालेला हा वेल टोपलीतनं जर निघावी तसा दिसू लागला. चेंडू फेकल्यागत वाघाटे अंगावर पडू लागले. चिंचणे तर खाली अंथरूण पसरलं. पाऊस आडवातिडवा झोडू लागला. पायाखाली पाणी येऊ लागलं. पावसाबरोबर गाराही पडू लागल्या. अंगणात वाळवण पसरावं तसा गारांचा सडा दिसू लागला. शिवराम आणि गडीमाणसं गारा वेचू लागली. वाऱ्याचा जोर कमी होऊन पाऊस झोडपू लागला. वारं शिरून अंतराळी झालेली खोप हलायची थांबली. कुडातनं आडवा घुसणारा पाऊस नीट धार धरून पडू लागला. समोर साचलेल्या पाण्याचं थेंब नाचू लागलं. हातातल्या गारा विरघळून गेल्या. जो तो थंडीनं काकडून गेला. दोन्ही पाय पोटात घेऊन आणि हनुवटी गुडघ्यावर ठेवून आखडून बसलेला शिवराम चंची काढून बोलू लागला. कडवळातली कणसं किती खुडली रं मारुत्या?
कोपऱ्यातल्या हऱ्याकडं बोट दाखवून मारुत्या म्हणाला, जरा कमी निम्मा हरा भरलाय की. बास एवढाच? तिसऱ्या पारी तर कडवाळात शिरलो होतो, तवर ह्या पावसानं घोटाळा केला ना व. लेका पाऊस पडला हे काय वंगाळ झालं होय? दुसरा एकजण लांबनं म्हणाला. छे छे, वळीव पाहिजेच होता ह्या टिपणाला. सुपारी बारीक करीत शिवरामनं विचारलं, आता नांगरटीचं काम सोळा आनं जमलं का नाही सांगा बरं. वीज कडकडायची थांबली. वाराही घोंगावायचा थांबला. शिवराम निरनिराळ्या कामाची चौकशी करू लागला. बोलणं सुरू झालं आणि लांब बसलेला यदुनाना जवळ येत म्हणाला, तात्या, तुम्ही काहीच बोलाना झालाय. जीवाला बरं आहे ना तुमच्या? मगापासून खिन्न मनाने एकटाच विचार करत बसलेला तात्या एक वार खाकरून म्हणाला, सखुमाळी, त्याचं काय झालं? त्याचा सासरा गेला की अकस्मात गेला म्हण. त्यो कसा गेला? त्याला काय झालं? सगळेच कान देऊन ऐकू लागले. घोंगडे अंगावर घेऊन नीट सावरून बसत तात्याने ऐकलेली हकीकत सांगून टाकली. सगळेच अबोल झाले. आपापल्या मनाशी विचार करीत बसले आणि यदुनाना खाकरून म्हणाला, परवा आमच्या कुंभाराची म्हातारी अशीच गेली. चालता बोलताच गेली की हो. तात्या चवड्यावर बसून म्हणाला, कोण, रामू कुंभाराची म्हातारी होय? तर वो, अजून ऊस फोडून खात होती ती. आणि तिला कसं काय मरण आलं बघा की. चांगली हिंडत फिरत होती बाई ती. जुन्या काळातली आठवण येऊन तात्या म्हणाला, अगं आमचा पहिला मुलगा जन्मला तेव्हा तिचं लगीन झालं बरं का. काहीतरी आम्हापरास दहा पंधरा वर्षाची धाकटी असेल बरं का ती. तिचं पहिलं बाळातपण म्हातारीनेच केलं की आमच्या. पाऊस थांबून ढग विरळ होऊन गेले. हवा स्वच्छ पडली. जिकडे तिकडे गारेगार होऊन गेलं. रानातल्या भोगळ्या बुजून पाणी वर खेळू लागलं. वाऱ्यानं वेडगटलेलं गाव आता डोळ्यांना दिसू लागलं. बोलणं मध्येच सोडून तात्या बेतानं उठून उभा राहिला. त्यानं घोंगड्याची खोळ डोक्यावर घेतली आणि कानाला लागणारी काठी हातात घेऊन तो न बोलताच उठून चालू लागला. तात्या हातात काठी घेऊन बाहेर पडला तसा शिवराम म्हणाला, कुठं निघाला? जातो की घराकडं आता. काय खूळ लागलंय का काय? पांदीला मरणाचं पाणी आलंय आणि कसं जाणार पलीकडं? पांदीला पाणी असलं तर उपाध्याच्या रानातनं आडवा जाईन तसा, आणि चिखलातनं पाय निघल का वर? निघतोय आपणच. असं म्हणून तात्या कुणाचंच न ऐकता पुढं जाऊ लागला. वाटेत पडलेली कुऱ्हाड बघून तो उभा राहिला आणि शिवरामला म्हणाला, शिवराम गड्या, आपल्या परड्यातलं लिंबाचं झाड तेवढं तोडायचं बरं का. ते कशाला?
हाय ती सावली बी नाहीशी करायची व्हय? उन्हात जनवार बिनवार बांधाय येत नाही का? तसं नव्हं. लिंब इजला धार्जिणा असतुया. ही मुद्दाम कलागत ठेवायची कशाला? ते उद्या तोडायचं बघ. आज सांच्याला जुळणी करून ठेव. असं म्हणून तात्या डगर उतरून खाली जाऊ लागला. पावसाचं पाणी अजून डगरीवरनं खाली पळत होतं. तात्या बेतानं डगर उतरू लागला. काठीनं आधी अंदाज घेऊन मग पाऊल उचलू लागला. एवढ्यात त्याचा एक पुतण्या धापा टाकत गावाकडनं पळत येताना दिसला. पांदीनं येताना त्याचं पाय गुडघ्यापर्यंत चिखलानं भरलेलं होतं. राड लागून धोतर घाण होऊ नये म्हणून त्यानं ते मांडीपर्यंत खोचून ठेवलं होतं. त्याला जवळ येताना बघून तात्या डगरीवरच उभा राहिला. हातापायानं वारं गेलेल्या त्याच्या पायाला खालच्या पाण्याची ओढ लागू लागली. पायाखालनं पळणारी पाणी तात्याला हलवू लागलं. धापा टाकत आलेला पुतण्या जवळ आला आणि तात्यानं एक आवाडा गिळून कसंबसं विचारलं, का रं पळत आलाय? पळू नको तर काय करू? तात्या त्या डगरीवरच मटकन खाली बसत म्हणाला, काय झालं रं? होतंय काय? काकी दम खाऊ द्यायना झाल्या ते. जा बघून ये जा. मला सांगाय लवकर ये म्हणूनशा नुसता घायटा उडवलाय मगाधरनं. पावसातच पिटाळायला लागल्यात. आता मग काय करायचं सांगा. असं म्हणून त्यानं हाताची मूठ पुढं केली आणि तो बजावून म्हणाला, बरं मी जातो गडबडीनं माघारी सांगायला. पण ही अंगठी धरा बघू. अगदी आठवणीनं घालायला सांगितलंय. हातावर ठेवलेल्या त्या तांब्याच्या अंगठीकडं तात्या मऊ घातल्यागत बघतच बसला.